अनेक महिला त्यांच्या पाय, हात आणि चेहऱ्यावरील नको असलेले केस काढण्यासाठी पार्लरमध्ये जाऊन वॅक्सिंग करतात. असं म्हटलं जातं की जर नियमित वॅक्सिंग केलं तर नको असलेल्या केसांची वाढ कमी होते आणि वॅक्सिंगद्वारे डेड त्वचा देखील सहजपणे काढता येते. पण उन्हाळ्यामध्ये वॅक्स केल्यामुळे शरीरावर पिंपल्स येऊ शकतात. आज मी तुम्हाला wax नंतर होणारी खाज आणि पुरळ दूर कशी करायची याबद्दल काही टिप्स देणार आहेत. video शेवटपर्यंत नक्की पहा. नंबर 1, कोरफडीचं जेल लावा. कोरफडीचं जेल थंडावा देतं. जर वॅक्सिंग केल्यानंतर लगेचच त्वचेवर तुम्ही अलोवेरा जेल लावली आणि कोणत्याही प्रकारची तुम्हाला समस्या जाणवली नाही तर तुम्हाला ती सूट होते. उन्हाळ्यामध्ये वॅक्स केल्यानंतर येणारी पुरळ, जळजळ किंवा मुरमांपासूनही तुम्ही मुक्त होऊ शकता आणि यासाठी तुम्हाला कोरफडीची जेल वापरायची आहे. नंबर 2, गुलाब पाणी आणि हळदीची पेस्ट. गुलाब पाणी आणि हळदीचं मिश्रण तुम्हाला वॅक्स केल्यानंतर होणारी खाज, जळजळ आणि पुरळ या समस्येपासून मुक्त व्हायला मदत करू शकते. यासाठी एका भांड्यात 2 चमचे हळद आणि 1 चमचा गुलाबजल घ्यायचा आहे. वॅक्स केल्यानंतर 10 मिनिटं हे मिश्रण तुम्ही लावा. गुलाब पाणी आणि हळद याचं मिश्रण लावल्याने वॅक्सिंगमुळे होणाऱ्या समस्यांपासून तुम्हाला त्वरित आराम मिळू शकतो. Number 3, essential oil. वॅक्सिंगनंतर होणाऱ्या त्वचेच्या समस्येपासून मुक्त होण्यासाठी तुम्ही हे ऑइल वापरू शकता. यासाठी लेव्हेंडर तेल हा एक उत्तम पर्याय आहे. आवश्यक तेलाचा यामध्ये थंडावा असतो आणि जो त्वचेवर वापरल्यानं आपल्याला आराम देखील मिळतो. याशिवाय पेपरमिंट ऑइल देखील तुम्ही वापरू शकता, हा देखील एक उत्तम पर्याय आहे. नंबर 4, पुदिन्याच्या पानाची पेस्ट. पुदिन्याची पानं बारीक करा आणि ही पेस्ट वॅक्स केल्यानंतर जिथे तुम्ही वॅक्स केलंय तिकडे लावा. 10 मिनिटं तुम्ही ते तसंच राहू द्या आणि त्यानंतर साध्या पाण्याने ती त्वचा धुवा आणि त्यावर थोडंसं नारळाचं तेल लावा. असं केल्याने तुम्हाला खाजही येणार नाही आणि जळजळ देखील होणार नाही. त्यामुळे आता टेन्शन घेऊ नका, हे सगळे उपाय तुम्ही करा आणि lokmat sakhiच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्हाला कोणत्या सब्जेक्टवरती व्हिडिओ हवे असतील तर तेही कमेंट करून सांगायला विसरू नका.